नमस्कार. आज सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बी एम एस कर्नाटकाचं लेटेस्ट अपडेट आहे. सोळा तारीख त्यांनी थोडं वेबसाईटवर आपल्या बी एम एसबद्दल अपडेट केलेलं आहे. आतापर्यंत B D S, M B B S, B H M S असे सगळे अपडेट त्यांच्या वेबसाईटवर येत होते. पण आपण जी वाट बघत होतो की बी एम एसचं अपडेट नेमकं कधी येईल, तर आता सध्या ते अपडेट आलेलं आहे. त्यांनी एक सीट मॅट्रिक्स अपडेट केलेलं आहे की ज्या सीट मॅट्रिक्समध्ये जवळपास सिक्स्टी प्रायव्हेट अनएडेड कॉलेजेस जे तर त्याची लिस्ट दिलेली आहे आणि कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स उपलब्ध आहे तर हे सुद्धा दिलेलं आहे. आता विषय असा येतो की कर्नाटकमध्ये जर आपल्याला बी एम एस करायचं असेल तर आपलं जे मिनिमम बजेट आहे तर ते किती असायला पाहिजे आणि मॅक्स टू मॅक्स हे बजेट किती जाईल आणि ही काउन्सिलिंग कोणत्या प्रकारे होईल. थोडक्यात आता आपल्याला सीट बुकिंग करू करावं लागेल का, नंतर मग हे काउन्सिलिंग प्रक्रियेमधून जाऊन ती ॲडमिशन होईल का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. बघा, आता सध्या सीट मॅट्रिक्स आलेलं आहे, जवळपास सिक्स्टी फोर कॉलेजेस त्यामध्ये आहेत, पण गव्हर्नमेंट कॉलेज जर का सोडले तर सिक्स्टी कॉलेजेस राहतात की जे सध्या सीट मॅट्रिक्समध्ये आहेत. आता जर समजा आपल्याला कर्नाटकचं जर काउन्सिलिंग करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे की यापूर्वी आपलं रजिस्ट्रेशन झालेलं होतं का आणि आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट आहे का. जर या दोन्ही गोष्टी कंप्लीट झालेल्या असतील तर आपल्याकडं कर्नाटकचा भरलेला फॉर्म पाहिजे आणि सोबतच व्हेरिफिकेशन स्लिप सुद्धा पाहिजे. आता या दोन्ही गोष्टी जर आपल्याकडे असतील तर अजून या एक दोन दिवसामध्ये कदाचित चॉईस फिलिंगची नोटीस येऊ शकते. ज्यावेळेस चॉईस फिलिंग सुरू होतील तर आपल्याला जे उपलब्ध कॉलेजेस आहेत तर ते चॉईस फिलिंगमध्ये टाकत असताना महत्त्वाच्या दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. एक तर कॉलेज हे रँकिंगनुसार आपल्या लोकेशननुसार टाकले गेले पाहिजे की आपल्याला नेमकं कुठलं लोकेशन पाहिजे कर्नाटकमधलं. आता कर्नाटकमध्ये बरेचसे कॉलेजेस जे आहेत तर ते चांगल्या ठिकाणी लोकेटेड आहे, पण आता समजा नागपूरवाला विद्यार्थी आहे तर त्याला जे कॉलेज पाहिजे तर कोल्हापूरवाला तेच कॉलेज नंबरला एकला घेईल असा विषय नसतो, कारण नागपूरचं कर्नाटकपासून लोकेशन आणि मुंबईचं किंवा मग कोल्हापूरचं लोकेशन हे वेगवेगळं असतं. तर त्यामुळे प्रत्येक स्टुडंट जे आहे तर ते चॉईस फिलिंगची लिस्ट बनवताना थोडी वेगळी बनवतो आपल्या लोकेशनच्या पद्धतीनं. आता विषय काय येतो, जर समजा आपल्याला कर्नाटकमध्ये जर जायचं असेल बी एम एस ॲडमिशनसाठी तर बजेट नेमकं किती असावं. बघा, आता कर्नाटकमध्ये जवळपास तीन प्रकारच्या सीट्स येतात. एक असते अडीच लाख पर इयरवाली. आता ही अडीच लाख पर इयरवाली जी सीट आहे तर यामध्ये तुम्हाला साडेचार वर्ष पैसे पे करावे लागतात. अडीच लाख, अडीच लाख, अडीच लाख, अडीच लाख, नंतर सव्वा लाख, साडेचार वर्ष. यामध्ये हॉस्टेल मेस वेगळं असतं. आता अडीच लाख पर इयरवाली सीट ही कोणाला मिळू शकते, तर बघा आपण जरी समजा एकशे चौवेचाळीस मार्क्स आहे यावर्षी नीटचा क्वालिफाईंग क्रायटेरिया, आपण अडीच लाख पर इयरवाल्या सगळ्या सीट चॉईसमध्ये ठेवू शकतो साठच्या साठ कॉलेजेसच्या. आता चॉईस फिलिंगमध्ये किती कॉलेजेस येतात तर हे पण महत्वाचं आहे. समजा आपण साठचे साठ कॉलेज आले चॉईस फिलिंगमध्ये आणि आपण अडीच लाख पर इयरनं सगळ्या अडीच लाख पर इयरवाल्या सीट ठेवल्या साठीच्या साठी कॉलेजच्या, तर आपल्याला अलॉटमेंट होऊ शकते का? तर हा पण महत्वाचा प्रश्न आहे. जर कट ऑफ आपल्या मार्क्सपर्यंत आला तर आपल्याला अडीच लाख पर इयरवाली सीट मिळू पण शकते. अशा कंडिशनमध्ये आपलं बजेट हे सव्वा अकरा लाख, साडे अकरा लाख, जास्तीत जास्त बारा लाखापर्यंत जाईल. कारण ज्यावेळेस आपण कॉलेजला ऍडमिशनसाठी जाणार आहोत तर त्या ठिकाणी एक पन्नास हजार, सत्तर हजार, एखादा लाखापर्यंत वेगळे इतर चार्जेस घेतले जाऊ शकतात. तर हे झालं अडीच लाख पर इयरवालं. आता कर्नाटकमध्ये अजून एक दुसरी सीट असते की जी चार लाख पर इयरवाली असते. मग आता ही सीट नेमकी कोणी चॉईसमध्ये ठेवावी? बघा, आपल्याला काय प्रयोग करायचा, अडीच लाख पर इयरवाल्या सगळ्या सीट टाकायच्या आणि त्यानंतर आपल्या पद्धतीनं जे कॉलेज आपण चार लाख पर इयरमध्ये इंटरेस्टेड आहोत तर असे काही कॉलेजेस त्याच्या खाली ठेवायचे. म्हणजे होणार काय, अडीच लाख पर इयरवाली सीट जर अलॉटमेंट जर नाही झाली तर किमान चार लाख पर इयरवाली सीट जी आहे तर त्याचं अलॉटमेंट आपलं बनतं. मग आता जर समजा फॉर एक्झाम्पल आपल्याला एखादं कॉलेज लागलं की जे चार लाख पर इयरवालं आहे, मग या कंडिशनमध्ये आपलं बजेट किती असावं, तर चार लाख पर इयर प्रमाणे हे साडेचार वर्षाचे पैसे बनतात की जे अठरा साडेअठरा लाखापर्यंत जातं. आता मग यासाठी अगोदर काही सीट बुकिंग वगैरे करावं लागतं का, तर हे पण महत्वाचं आहे. तर बघा, जी चार लाख पर इयरवाली सीट आहे किंवा मग एक तिसरी सीट असते सहा लाख पर इयरवाली की जी नंतरच्या राऊंडसाठी ओपन होते. जर समजा आपल्याला चार किंवा सहा लाख पर इयरवाल्या सीटचं चॉईस फिलिंग जर करायचं असेल तर आपण अगोदर कॉलेज सोबत बोलून त्यामध्ये काही निगोशिएट होतं का, तर हा एक प्रयोग करू शकतो. पण यामध्ये अडचण अशी येते की जर समजा आपण कॉलेज सोबत बोललो तर कॉलेजवाले आपल्याला काहीतरी बुकिंग अमाऊंट मागतात आणि मग फक्त ते एकच कॉलेज आपल्याला चॉईसमध्ये ठेवणं बंधनकारक ठरतं. थोडक्यात बाकीच्या दुसऱ्या कॉलेजचे चॉईस फिलिंग आपल्याला करता येत नाही. तर मग जर समजा त्याच कॉलेजचा कट ऑफ जर वर गेला तर अशा कंडिशनमध्ये आपलं जे ऍडमिशन आहे तर ते मग थोडं रिस्कमध्ये येऊ शकतं. मग आता पालक लोक काय करतात, बरेचसे दोन प्रकारचे गट आहे पालक लोकांचे. एक तर बुकिंग करतात आणि फक्त ते एकच कॉलेज चॉईस लिस्टमध्ये ठेवतात. दुसरा विषय असा की सगळेच्या सगळे कॉलेजेस अडीच लाख पर इयर प्रमाणे टाकायचे, काही ठराविक कॉलेज चार लाख पर इयर प्रमाणे टाकायचे आणि मग वेळेवर जर निगोशिएट झालं तर मग आपण ती रक्कम निगोशिएट करून ऍडमिशन करू शकतो. तर या कंडिशनमध्ये सुद्धा पालक लोक असतात. जिजाऊ अकॅडमी जर तुम्हाला जॉईन करायचं असेल, तुमचं जर अगोदर रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर तुम्ही सध्या पण अकॅडमीला जॉईन करू शकता. पण आता सध्या रजिस्ट्रेशन सुरू नाहीत, लक्षात घ्या. जर समजा पुढे रजिस्ट्रेशन सुरू झाले तर कदाचित आपण ते परत करू पण शकतो, पण अजून कुठलीही नोटीस नाही. आज आपण या ठिकाणी थांबूया.